नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बघणार आहोत पौष्टिक डिंकाचे लाडू कसे बनवायचे. चला तर मग रेसिपी बघूयात. सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. त्याच्यात मी 2 ते 3 चमचे तूप घालणार आहे. तूप चांगलं गरम झालं की यात आपण डिंक तळून घेणार आहोत. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये लाडू करणार आहात त्याच्यावरती तुम्ही डिंक वापरू शकता. डिंक मी तळून घेणार आहे. पूर्ण फुलला पाहिजे डिंक. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. चांगली आधी कढई मोठा गॅस करून तापवून घ्यायची आणि मग डिंक घातल्यावर बारीक करायचा आहे गॅस. एकसारखं हलवत राहायचं डिंक फुलेपर्यंत. चांगला फुलला पाहिजे डिंक. डिंक खाण्याचे भरपूर फायदे आहेत. त्याच्यात जास्त कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असतं, ज्यामुळे सांधेदुखी, हाडांचे जे विकार असतात त्याच्यासाठी खूप फायदेशीर आहे हे. त्यामुळे थंडीत सर्रास सगळीकडे Dinkache ladoo खाल्ले जातात. इथे मी खोबरंही भाजून घेतलेलं आहे. आता मी अळीव पण घालणार आहे, ते पण भाजून घ्यायचे आहेत. ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. चांगलं 1-2 मिनिटभर हे परतून घ्यायचे आहेत. अळीव हे कायम कोरडेच भाजून घ्यायचे आणि मग ते आपण लाडूमध्ये वापरायचे आहेत. आता आपले अळीव पण भाजून झालेले आहेत, आपण साईडला ठेवूयात. आता मी ड्रायफ्रूट्स इथे चिरून घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहेत. इथे काळे मनुके मी छोटे छोटे कात्रीने कट करून घेतलेले आहेत आणि काजू घेतलेले आहेत. तुम्ही हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण तुपात परतून घेणार आहोत. इथे मी जवळपास 2 चमचे तूप घेतलेलं आहे. ते छान गरम झालं पाहिजे. गरम झाल्यावरती यात ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. याच्यात मी बदाम आपण जे कापून घेतले होते, परत मनुके आणि त्याच्यानंतर काजू, हे सगळं मी एकत्र भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे तेलात. छान एकसारखं परतून घ्यायचं, ह्याचा एक खमंग फ्लेवर आला पाहिजे. हे सगळे ड्रायफ्रूट्स, अळीव, डिंक ह्या सगळ्यामुळे आणि गूळ या सगळ्यामुळे आपला लाडू खूपच पौष्टिक बनतो. आता आपण सगळे जिन्नस बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. त्याच्यासाठी मी पहिला भाजलेलं खोबरं बारीक करून घेतलंय. आता मी याच्यातच डिंक बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक नाही करायचा आहे डिंक, थोडासा जाडसर राहून द्यायचा आहे. दातात आला की तो छान लागतो, कारण आपण डिंकाचेच लाडू करतोय. हे ड्रायफ्रूट्समध्ये आपण हे सगळं बारीक केलेले जिन्नस घालायचे आहेत. आता आपण बाकीचं सगळं घालून घेऊयात. आळीव घातलेले आहेत मी. आता यात मी वेलदोडा पावडर घालणार आहे. मी जास्त प्रमाणात करणार आहे लाडू, त्यामुळे मी इथे 2 चमचे वेलदोडा पूड घालतीये. तुम्ही चव बघून तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. आता मी यात बडीशेप पावडर घालणार आहे. भाजून बडीशेप घेतलेली होती मी, त्याची पावडर केलेली आहे. आता इथे मी जवळपास 3 ते 4 चमचे होईल इतकी मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडरमुळे छान फ्लेवर येतो. आता इथे मी एक अर्धा चमचा मीठ घातलंय आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे एक 2 ते 3 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे फ्लेवर एकसारखे मिक्स होतील. आपण जे सगळे पावडरी मीठ वगैरे घातलेलं आहे ते सगळीकडे लागेल अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता गुळाचा पाक करून घेणार आहोत. मी इथे गूळ घेतलेला आहे. तुमचं जितकं मिश्रण असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. मी इथे 2 ते 3 कप इतका गूळ घेतलेला आहे. आता आपण कढई गरम करून यात पूर्ण पातळ होईपर्यंत गूळ हलवत राहायचं आहे. थोडासा गूळ पातळ झाला की यामध्ये 1 चमचा तूप घालायचं, म्हणजे लवकर ते घट्ट नाही होत. आता आपण यात आपलं जे तयार आपण करून ठेवलेलं आहे मिश्रण ते घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. एकसारखं एकजीव सगळीकडून ते झालं पाहिजे. मिश्रण गरम असेल त्यामुळे हाताने मिक्स करू नका.
मिश्रण थोडं थंड झालं की मग तुम्ही हाताने मिक्स करू शकता. हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर गुळामध्ये काही गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्या हाताने फोडून घ्यायच्या आहेत. असं हाताने एकजीव करायचा आहे. हे लाडू खूपच टेस्टी लागतात, मुलांनाही खूप आवडतात. माझ्या घरी लहान मुलं आहेत दोन, त्यामुळे मी इथे एक्स्ट्रा ॲडिशन म्हणून बारीक केलेलं डार्क चॉकलेट घालणार आहे. चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे मी आणि ते खिसून घेतलेलं आहे. याच्यासोबतच मी 1 चमचा खारकेची पूड घालणार आहे. आता हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कोको पावडरही वापरू शकता. आता हे थोडंसं मिश्रण मला कोरडं वाटत होतं म्हणून मी यात अजून एक 2 चमचे तूप गरम करून घातलेलं आहे, ज्याच्यामुळे लाडू बांधायला सोपं होईल. आता बघू शकता तुम्ही, लाडू बांधण्यासारखी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण लाडू बांधून घेऊयात. हे थोडंसं मिश्रण कोरडं होतं त्यामुळे लाडू बांधायला सुरुवातीला थोडंसं अवघड जातं, पण एकदा लाडू बांधले की हे नाहीत फुटत आणि हे खायलाही खूप छान लागतात. असे छोटे छोटे आकाराचे आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे तुम्ही 15 ते 20 दिवस आरामात ठेवू शकता. कोरडेच जिन्नस आहेत सगळे, त्यामुळे हे लाडू खराब नाही होत. तुम्ही प्रवासातही हे घेऊन जाऊ शकता. हे चांगले टिकतात, खराब होत नाहीत. घरात तुमचा बाळंतीण असेल तरी हे लाडू रोज खाणं खूप फायदेशीर होतं. अशा पद्धतीने सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत आणि आपले डिंकाचे पौष्टिक लाडू तयार आहेत. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you.